Lasalgaon आणि पिंपळगावच्या कांदा व्यापाऱ्यांमध्ये सध्या चर्चा आहे ते दक्षिणेकडे आणि श्रीलंकेत आलेल्या दित्वा नावाच्या चक्रीवादळाची. मागच्या दोन तीन दिवसांपासून हवामान विभागानं इशारा दिला होता या चक्रीवादळाचा आणि श्रीलंकेत त्याचं भयंकर नुकसान झालेलं आहे. आता या चक्रीवादळाच्या नुकसानीनंतर कांद्याच्या बाजारभावात काय परिणाम होणार आहे असे आता प्रश्न निर्माण झालेले आहेत व्यापाऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये पण. अनेक ठिकाणी जुन्या कांद्याच्याबद्दल थोड्याशा आशा पल्लवित झालेल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये जुन्या कांद्याची मागणी दक्षिणेकडे वाढू शकते असं व्यापाऱ्यांचं आणि तिथल्या बाजार व्यवस्थेतील घटकांचं म्हणणं आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शनिवार, दिनांक एकोणीस एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजचा विषय आहे श्रीलंकेत झालेलं पावसाचं नुकसान आणि त्याचा संभाव्य कांद्याच्या दरावर होणारा परिणाम. श्रीलंकेमध्ये तुम्हाला माहिती आहे की आपण जसं सुरुवातीला बघितलं की श्रीलंकेनं कांद्यावर आयात कर वाढवला, कारण श्रीलंकेचा जो कांदा होता तो साधारण पन्नास ते साठ हजार मेट्रिक टन यंदा त्याचं उत्पादन झालं आणि तिथल्या शेतकऱ्यांना त्रास होऊ नये आणि त्या कांद्याच्या किमती पडू नये म्हणून त्यांनी पन्नास टक्के आयात कर वाढवला. मात्र आपल्याकडनं श्रीलंकेत कांदा जात राहिला, पण तो कमी फरकानं. निर्यातदार संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी मागेच आपल्याला सांगितलं होतं, ते मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये आपण ते स्पष्ट केलं होतं की श्रीलंकेची कांद्याची निर्यात साधारण डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होऊ शकते, पुन्हा पहिल्यासारखी स्थिती. पण हे सगळं होत असतानाच अचानक बातमी आली की कांद्याच्या <clears throat> निर्यातीच्या या पार्श्वभूमीवर आणि या आशेवर की श्रीलंकेला दित्वा नावाचं जे चक्रीवादळ आहे त्यांनी प्रचंड नुकसान केलं. आता स्थिती अशी आहे, या दित्वामुळे श्रीलंकेमध्ये तब्बल सहा लाख हेक्टरवरची शेती, विशेषतः फळपिकं, भाजीपाला यांचं नुकसान झालेलं आहे. स्टेट इमर्जन्सी म्हणजे श्रीलंकेत आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली आहे. इतकंच नव्हे, या चक्रीवादळामुळे बाजूला त्या समुद्राच्या याच्यामध्ये तो जो पट्टा आहे तिथं असलेला इंडोनेशियाच्या सुमात्रा बेटांना पण मोठा झटका दिलेला आहे. तिथे पण अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहे, कित्येक जण बेघर झालेले आहेत. आता याचा परिणाम तमिळनाडूमध्ये पाऊस सुरू झाला आहे, त्याचा एक व्हिडिओ सकाळी आपण आपल्या व्हॉट्सअपच्या चॅनलवर टाकला होता, त्याची लिंक आपण इथं देतो आहोत. पुढे जाण्यापूर्वी मी प्रत्येकाला आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या काळात काय कसे भाव राहतील त्याची माहिती तुम्हाला मिळणारच आहे. जॉईनच्या बटनावर इथे क्लिक करा की ज्यामुळे आपण खरं तर आज डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव काय राहणार आहेत उन्हाळी आणि नवीन कांद्याचे, लाल कांद्याचे हे बघणार होतो. पण हा विषय अतिशय महत्त्वाचा आणि तातडीचा असल्यानं या संदर्भात तुम्हाला माहिती देणं हे आवश्यक आहे. त्यामुळे ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते जॉईनच्या बटनावर सबस्क्राईब करू शकतात. आता दित्वा चक्रीवादळामुळे गेल्या दोन तीन दिवसामध्ये श्रीलंकेमध्ये भरपूर पाऊस, पूर आणि वाऱ्याचा तडाखा, त्याच्यामुळे शेतीचं नुकसान दिसतं आहे. तिथल्या स्थानिक वर्तमानपत्र, त्याच्यानंतर भारतीय वर्तमानपत्र, जागतिक न्यूज एजन्सी या सगळ्यांचे संदर्भ आपण एकत्र करून ही माहिती देत आहोत. या सगळ्या याच्यामध्ये त्यामध्ये पूर आणि घरांचे नुकसान झालेलं आहे, त्यामुळे मोठी प्राणहानीसुद्धा झालेली आहे. आत्तापर्यंत दीडशेहून अधिक जण मृत्यू झालेले आहेत, शेकडो लोक बेघर झालेले आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये रस्ते वाहतूक ठप्प आहेत, घरं पाण्यात आहे, दळणवळण किंवा वाहतूक खंडित झालेली आहे. श्रीलंकेच्या राष्ट्राध्यक्षांनी स्टेट इमर्जन्सी जाहीर केलेली आहे. भारतानं पण आता श्रीलंकेला मदत देण्याची मागणी केलेली आहे. शेतीचे मोठं नुकसान झालं आहे सहा लाख हेक्टरवरचं, त्यामध्ये कांदा, भात आणि भाजीपाला आणि पशुपालन क्षेत्रावर मोठा परिणाम होऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तिथे कांदा जो पाठवावा लागणार आहे त्याची मागणी वाढू शकते. त्यामुळे श्रीलंका कदाचित जो त्यांचा आयात कर किंवा जे काही निर्बंध लावलेले होते आयातीवरचे ते आता मागे घेऊ शकतात, कारण मदतीचा ओघ त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामध्ये जो भाजीपाला, जे अन्नधान्य असेल किंवा जी त्यांची मेडिकल किंवा एकूण काही गरज असेल त्याच्यामध्ये कांद्याचा सुद्धा समावेश असणार आहे. इथे आशा पल्लवित करणारी ही गोष्ट विशेषतः नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव आणि पिंपळगाव जे निर्यातीचं केंद्र समजलं जातं तिथल्या व्यापाऱ्यांना, निर्यातदारांना ते वाटते आहे. तर ही आपल्यासाठी येणाऱ्या काळामध्ये दिलासादायक आहे गोष्ट. मागच्या शनिवारी कांद्याचे जे बाजारभाव होते लासलगावमध्ये होते साडे अकराशे, पिंपळगावमध्ये साधारण अकराशे पंच्याहत्तर होते. या शनिवारपर्यंत त्यात कमी जास्त होऊन ते बाजारभाव आज लासलगावला अकराशे सत्तर आणि पिंपळगावला बाराशे झालेले आहेत. एरवी मागणी ही कमी होत असते, माफ करा, मागणी आणि या सगळ्या याच्यातनं बाजारभाव कमी होण्याचे संकेत होते, पण तसं झालेलं नाही या आठवड्यामध्ये. अशी भीती होती की हे खूप खाली जातात की काय, पण ते टिकून राहिलेत. आणि उलट त्यामध्ये आजचे जे बाजारभाव पिंपळगावला उन्हाळी कांद्याला सरासरी बाराशे रुपये आणि लासलगावला उन्हाळी कांद्याला सरासरी अकराशे पंच्याहत्तर रुपये असे आहेत, जेणेकरून त्यामध्ये थोडेसे पंचवीस पैसे पन्नास पैसे वाढ झालेली आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच सांगितलं होतं की उन्हाळी कांदा विकण्याचा हा गोल्डन पिरियड आहे आणि बाजारभाव वाढले तर पन्नास पैसे एक रुपयाने वाढू शकतात. तो अंदाज खरा झालेला आहे. आणि आपण जे सदस्यांसाठी जो व्हिडिओ केला होता पंधरा नोव्हेंबर नंतरचे कांद्याचे बाजारभाव काय राहतील, त्यामध्ये जे आपण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जुन्या कांद्याचे बाजारभाव सांगितले होते विशेषतः, ते पण आता थोडेसे पाच दहा टक्के इकडे तिकडे होता, नव्वद ते पंच्याण्णव टक्के ते विश्लेषण खरं ठरलेलं आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतो आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये कांद्याचे येणाऱ्या काळात खरंच ते वाढतील का, मागणी कशी राहील हे आपल्याला येणाऱ्या काळात ठरेल. आता याचा या वादळानं दक्षिण भारतामध्ये तमिळनाडूमध्ये पण नुकसान काय काय केलं ते आपण बघूया. तमिळनाडूमध्ये पुडुचेरी आणि दक्षिण आंध्र प्रदेशामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आहे. चेन्नई, नागापट्टिनम, क कडलूर, पुदुच्चेरी येथे पूरपरिस्थिती आहे. शाळा कॉलेज तिथे बंद आहेत. काही ठिकाणी विमानांची उड्डाणं रद्द केली आहे आणि काही उशिरानं सुरू आहे. वाहतूक विस्कळीत झालेली आहे. हे दक्षिण भारतातलं चित्र आहे. विजेचे खांब, झाडे कोसळणं, घरांचं नुकसान या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. शेतीच्या नुकसानीमध्ये भात, भाजीपाला, ऊस, केळी यांचा आणि विशेषतः ज्यांनी कांदा साठवला आहे त्या गोदामांचं पण नुकसान झाल्याची भीती आहे. अजून स्पष्ट आकडेवारी किंवा स्पष्ट नुकसानीची माहिती आपल्याकडे आलेली नाही. हे सध्या ज्या बातम्या येत आहेत त्याचा हा प्राथमिक अंदाज आहे. I am डीनं किंवा भारतीय हवामान खात्यानं पुढच्या चोवीस तासामध्ये या सगळ्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता किंवा अंदाज व्यक्त केलेला आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये श्रीलंकेमध्ये कांदा, वांगी, भात, मिरची या पिकांचं मोठं नुकसान, पाणी शिरल्यानं कांद्या पिकाची उत्पादकता किंवा जे जिथे काही आहे साठवणूक ते खराब होण्याची शक्यता आहे. आणि दक्षिण भारतामध्ये नाशवंत पिके, भाजीपाला आणि त्यामध्ये साठवलेला कांदा याचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये कांदा बाजारावर जो काही परिणाम होईल त्याचा निष्कर्ष असा आहे की येणाऱ्या काळामध्ये या दोन्ही ठिकाणी कांद्याची मागणी वाढण्याची चिन्ह आहेत. आता या सगळ्या मागणीचा परिणाम सुरुवातीला चक्रीवादळ आणि पावसामुळे वाहतुकीवर होऊ शकतो. म्हणजे दक्षिण भारतातली जी आता कांद्याची वाहतूक आहे ती थोडी विस्कळीत होऊ शकते एक दोन दिवस, त्यामुळे कांद्याचे बाजारभाव दबावात राहू शकतात. पण काळजी करायचं कारण नाही. उद्याचा दिवस जो आहे तो नाशिक आणि या परिसरातल्या बाजार समित्यांना सुट्टी असते. येणाऱ्या काळामध्ये सोमवारनंतर आपल्याला चित्र दिसतील. कदाचित सोमवारीसुद्धा उन्हाळी कांद्याचे बाजारभाव हे नाशिक जिल्ह्याचा विचार करता हे या आठवड्यासारखेच टिकून राहू शकतात, ते हजाराच्या खाली जाणार नाही असं दिसतंय, असं व्यापाऱ्यांचं आणि जाणकारांचं म्हणणं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या याच्यातनं उद्या किंवा परवापर्यंत तीस तारखेपर्यंत जो पाऊस आहे त्याच्यानंतर काय नुकसान होतं आणि त्यातनं कशी मागणी वाढते याचा जो अंदाज आहे तो येईल. आणि पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यातसुद्धा उन्हाळी कांद्याचे बाजारभाव जे दबावात राहणार होते, कमी होणार होते, ते कदाचित टिकून राहतील अशी शक्यता व्यक्त होती आहे. आणि श्रीलंकेला जो कांदा पंधरा डिसेंबरनंतर जाणार होता तो कदाचित लवकर जाऊ शकतो, कदाचित त्यामध्ये वाढ होऊ शकते, कारण श्रीलंकेला सर्वात जवळ भाजीपाला आणि कांदा पुरवणारा जो देश आहे तो म्हणजे आपणच आहोत, भारत आहे, आणि भारताच्या कांद्याला तिथं मागणी असते.
दुबईच्या कांद्याचं नुकसान ते खरंच सगळ्या कांद्याचं नुकसान होतं आहे का, खरंच मागणी घटली आहे का, आणि दक्षिणेकडे उन्हाळी कांद्याला किती मागणी असते, या सगळ्याचा विचार आपण येणाऱ्या काळामध्ये पुढच्या व्हिडिओत बघूया. उद्या सकाळी मात्र आपण पंधरा डिसेंबर माफ करा आपण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव, विशेषतः उन्हाळी आणि लाल कांद्याचे संभाव्य बाजारभावांचं ते कसे राहतील याचं विश्लेषण करणार आहोत. जोडून राहा. पुन्हा एकदा विनंती करतो की ज्यांना हे व्हिडिओ पाहिजे असेल त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून सदस्यत्व घेऊ शकतात. लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.